बार्शी तालुक्यातील गौडगांवमध्ये भव्य होंडा शोरूमचे उद्घाटन. सविस्तर बातमीपत्र. 15-12-2025 वार सोमवार बार्शी तालुक्यातील गौडगावमध्ये भव्य होंडा शोरूमचे उद्घाटन. यावेळी जनरल मॅनेजर भावेश बोकेफोडे, सेल्स मॅनेजर प्रसाद क्षीरसागर, शिवम अंगारगे, मंथन दळवे, भारत पैकेकर, रमाकांत गरड, मेंबर नागेश काजळे, यशवंत शिंदे, संभाजी भड, सादिक शेख, प्रभाकर भड, दत्ता भड, आप्पा पैकेकर, विष्णू डिडोरे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. तसेच या ठिकाणी होंडा गाडीचे सर्व स्पेअर पार्ट व गाडीची सर्व्हिसिंग करून मिळेल. तसेच आमचा पत्ता बार्शी तुळजापूर रोड, गौडगाव स्टँड. आमचा संपर्क नंबर आहे.
मी प्रसाद क्षीरसागर या न्यूज चॅनलच्या मार्फत आपल्या सर्वांना आवाहन करतो की आपण साई होंडा बार्शी या भव्य शोरूमच्या मार्फत आपण आपल्या गौडगाव या गावामध्ये आपली स्वतःची ब्रँच ओपन करत आहोत. आज त्याचं उद्घाटन झालेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला सर्व होंडाच्या गाड्या भेटतील, तसेच होंडाच्या सर्व गाड्यांचे पूर्णतः जी फॅसिलिटी असतील त्या तुम्हाला या शोरूममध्ये अवेलेबल होतील. त्यामध्ये सर्व्हिसिंग असेल, स्पेअर पार्ट असतील, तसेच तुमची गाडी घेतल्यानंतरनं तुम्हाला कोणत्याही प्रकारे पासिंग डिले होणार नाही किंवा तुमच्या गाडीची नंबर प्लेटही तुम्हाला या ठिकाणीच बसवून देण्यात येईल. आणि मी सर्वांना यामार्फत आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त गाड्या खरेदी करण्यासाठी या ठिकाणी व्हिजिट करावी. धन्यवाद.